तुम्हाला कधी वाटलंय का की तुमच्यातली सर्वात शक्तिशाली ऊर्जा फक्त वासना म्हणूनच ओळखली जाते? ज्या ऊर्जेमुळे जीवन निर्माण होतं, तीच ऊर्जा जर योग्य दिशेने वळवली तर तीच शक्ती ओजस बनते. आतून येणारी स्थिरता, तेज आणि आत्मबल. योगशास्त्र, तंत्र आणि आधुनिक मानसशास्त्र सगळे एकाच ठिकाणी सांगतात, ऊर्जा दाबायची नसते, ऊर्जा समजून घ्यायची असते. मी अनेक वर्ष ऑरा अनालिसिस, एनर्जी ऑब्झर्वेशन आणि साधनेत हे पुन्हा पुन्हा पाहिलं आहे. ज्या व्यक्तीने Sexual Energy समजून घेतली, त्याचं आयुष्य शांत, स्पष्ट आणि शक्तिशाली झालं. आजच्या एपिसोडमध्ये आपण सेक्शुअल एनर्जीचा प्रवास पाहणार आहोत, वासनेपासून ओजसपर्यंत.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल अम, खूप कमी बोललं जातं आणि जे बोललं जातं ते बहुतेकदा भीतीने किंवा चुकीच्या समजुतीने.
खरंय.
विषय आहे काम ऊर्जा किंवा Sexual Energy.
बरोबर.
आपल्यासमोर जे स्रोत आहेत, योगिक ग्रंथ, तंत्रावरची पुस्तकं, गूढविद्येच्या काही नोट्स, या सगळ्याचा उद्देश कोणताही उपदेश देणं किंवा वासनेला पाप ठरवणं नाहीये.
अगदी. या चर्चेचा पायाच मुळात वेगळा आहे. ही चर्चा नैतिकतेबद्दल नाही, तर ऊर्जेच्या व्यवस्थापनाबद्दल आहे.
Energy management.
हो. आपल्या समोरच्या स्रोतांमध्ये काम ऊर्जेला एक कच्चं इंधन म्हणजे रॉ फ्युएल मानलं गेलं आहे.
कच्चं इंधन.
म्हणजे ही एक प्रचंड शक्तिशाली ऊर्जा आहे. जर ती अस्ताव्यस्तपणे वाहत राहिली तर ती आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. पण जर तिला योग्य दिशा दिली तर हीच ऊर्जा मानसिक स्पष्टता, जबरदस्त इच्छाशक्ती आणि अम, आध्यात्मिक स्थैर्य निर्माण करू शकते.
तर आजचा उद्देश आहे कोणताही अपराध भाव न बाळगता या ऊर्जेच्या विज्ञानाकडे पाहणं.
बरोबर.
कच्चं इंधन ही संकल्पनाच खूप मनारी आहे, कारण सामान्यतः काम ऊर्जा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त शारीरिक आकर्षण किंवा लैंगिक इच्छा येते. पण हे स्रोत तर याच्या खूप पलीकडे जाऊन बोलत आहेत.
अजिबात नाही. ही फक्त एक शारीरिक प्रेरणा नाहीये.
नाहीये?
नाही. योग आणि तंत्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही केवळ लैंगिक इच्छा नाही, तर ती एक जीवन निर्मिती करणारी शक्ती आहे. Life creating force.
Wow.
विचार करा, ज्या ऊर्जेमध्ये एका नवीन जीवाला जन्म देण्याची क्षमता आहे, ती किती किती शक्तिशाली असेल. हीच ऊर्जा आपलं शरीर घडवते, आपल्या विचारांना ताकद देते.
आणि आपल्या चेतनेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊ शकते.
अगदी. म्हणजे आपण ज्याला फक्त एक शारीरिक उर्मी समजतो, ते खरं तर आपल्या अस्तित्वाचं मूळ इंधन आहे.
पण मग इथे एक प्रश्न येतो. स्रोतांमध्ये ऑरा रीडिंग आणि एनर्जी लिकेज याबद्दल वारंवार उल्लेख आहे. असं म्हटलंय की ज्यांची ही ऊर्जा सतत लीक होत असते ते नेहमी थकलेले दिसतात.
हो, गोंधळलेले आणि इच्छाशक्ती कमी असलेले. ऊर्जेची गळती किंवा लीकेज म्हणजे फक्त शारीरिक क्रिया नाही.
फक्त शारीरिक नाही.
नाही, ती एक मानसिक आणि भावनिक प्रक्रिया आहे. याला तुम्ही तुमच्या मोबाईलच्या बॅटरीसारखं समजू शकता.
ओके.
काही ॲप्स उघडे नसतानाही बॅकग्राऊंडमध्ये बॅटरी खात राहतात. दिवस अखेरीस कळत नाही की बॅटरी इतकी कमी का झाली.
वा, हे खूपच सोपं करून सांगितलं. म्हणजे आपल्या नकळत काही मानसिक सवयी आपली जीवनऊर्जा संपवत असतात.
अगदी.
मग असे कोणते बॅकग्राऊंड ॲप्स आहेत जे ही ऊर्जा लीक करतात?
स्त्रोत सांगतात की याची अनेक रूपं आहेत. पहिलं आणि सर्वात मोठं म्हणजे अतिकाल्पनिक विचार करणे.
फॅन्टसी.
हो, सतत लैंगिक कल्पना विश्वात रमून जाणे. यामुळे प्रत्यक्ष कृती होत नसली तरी प्रचंड प्रमाणात मानसिक ऊर्जा खर्च होते.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे सतत डोपामाइन वाढवणाऱ्या गोष्टींच्या आहारी जाणे.
सोशल मीडियावर स्क्रोल करणे किंवा पॉर्नोग्राफी पाहणे किंवा सतत काहीतरी उत्तेजक शोधत राहणे.
बरोबर. हे सगळं एनर्जी लीकेज आहे.
कारण?
कारण या सगळ्या गोष्टी एकाच तत्वावर काम करतात. त्या तुम्हाला एक क्षणिक आनंदाचा हीट देतात आणि तुमची ऊर्जा खेचून घेतात. योगिक ग्रंथांमध्ये ज्याला रस किंवा वृत्ती म्हटलं आहे, त्यालाच आजचं विज्ञान डोपामाइन लूप म्हणतं.
आणि याशिवाय?
या ऊर्जेबद्दल अपराधभाव बाळगणे म्हणजे गिल्ट.
गिल्ट, हो.
हा सुद्धा एक मोठा लीक आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या नैसर्गिक गोष्टीला पाप मानता, तेव्हा तिला दाबण्याचा प्रयत्न करता आणि त्या संघर्षात तुमची ऊर्जा वाया जाते.
ठीक आहे, म्हणजे हे लीक्स लक्षात आले, पण याचा परिणाम काय होतो? म्हणजे ऑरा पातळ होतो, सौर चक्र कमजोर होतं, असं जे स्रोतांमध्ये लिहिलंय त्याचा सामान्य माणसाच्या आयुष्यात काय अर्थ आहे?
याचा थेट परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर आणि आपल्या कार्यक्षमतेवर होतो. ऑरा म्हणजे आपलं नैसर्गिक ऊर्जा कवच.
आपलं एनर्जी फील्ड.
हो, जेव्हा ते लीक होऊन पातळ होतं, तेव्हा आपण बाहेरील नकारात्मक ऊर्जेला आणि लोकांच्या विचारांना सहज बळी पडतो. छोट्या छोट्या गोष्टींनी मूड खराब होतो, आपण लगेच खचून जातो.
आणि सौर चक्राचं काय? मणिपूर चक्र.
सौर चक्र हे आपल्या इच्छाशक्तीचं, आपल्या आत्मविश्वासाचं केंद्र आहे. जसं एखाद्या गाडीचं इंजिन असतं तसं. जेव्हा ही ऊर्जा सतत खालच्या स्तरावर लीक होत राहते, तेव्हा या इंजिनला पुरेसं इंधनच मिळत नाही. परिणामी काय होतं? इच्छाशक्ती खचते.
म्हणजे आपण मोठी ध्येय ठेवतो पण
पण ती पूर्ण करण्याची ताकदच आपल्यात उरत नाही. आत्मविश्वास आपोआप कमी होतो. सतत एक प्रकारचा थकवा आणि निरुत्साह जाणवतो. आपल्याला वाटतं की आपल्यातच काहीतरी कमी आहे, पण खरं कारण ऊर्जेची गळती असू शकतं.
हे ऐकून मला एक गोष्ट स्पष्ट होतीये. बरेच लोक, विशेषतः आध्यात्मिक मार्गावरचे, या ऊर्जेला दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात.
हो, सप्रेशन.
त्यांना वाटतं ब्रह्मचर्य म्हणजे या ऊर्जेचा तिरस्कार करणे. पण स्रोत सांगतात की दडपशाही आणि रूपांतरण यात जमीन आसमानाचा फरक आहे.
आणि हा हा या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे.
तो फरक नेमका काय आहे?
दडपशाही म्हणजे ऊर्जेशी युद्ध करणे. कल्पना करा की तुम्ही एका उसळत्या झऱ्याचं तोंड हाताने दाबून ठेवलं आहे. किती वेळ दाबून ठेवाल?
फार वेळ नाही.
थोड्या वेळाने पाणी दुसऱ्याच कुठून तरी बाहेर पडायला लागेल किंवा तुमचा हात दुखायला लागेल आणि सगळा दाब एका क्षणात बाहेर पडेल.
दडपशाहीमुळं ऊर्जेचे ब्लॉकेजेस तयार होतात. मनात अपराधभाव आणि निराशा वाढते. प्रचंड मानसिक ताण येतो.
आणि याउलट रूपांतरण?
रूपांतरण म्हणजे त्या झऱ्याला एक सुंदर आणि योग्य कालवा काढून शेताकडे वळवणे.
वा.
इथे तुम्ही ऊर्जेशी लढत नाही, तर तिला एक विधायक दिशा देता. तुम्ही तिला मित्र बनवता. रूपांतरणामध्ये ऊर्जेचा प्रवाह मोकळा होतो, फक्त त्याची दिशा बदलते.
आणि यामुळे जागरूकता वाढते.
हो, तुम्हाला तुमच्या ऊर्जेची जाणीव होते. यातूनच मानसिक स्पष्टता आणि शक्ती वाढते. म्हणूनच तंत्र आणि गूढविद्येत काम ऊर्जेला कधीच शत्रू मानलं नाही. तिला एका शक्तिशाली साधनाप्रमाणे पाहिलं गेलं.
ठीक आहे, तर आपण ऊर्जा दाबून नाही टाकायची, तिला वायाही नाही घालवायची, तर तिचं रूपांतर करायचंय. पण रूपांतर करायचंय म्हणजे नक्की कशात? इथेच ओजास ही संकल्पना येते, नाही का?
बरोबर.
ही योगशास्त्रातली एक खूप गूढ वाटणारी संकल्पना आहे. सोप्या भाषेत ओजस म्हणजे काय?
ओजस हे त्या रूपांतरणाचं फळ आहे. उपनिषद आणि हटयोग प्रदीपिका यांसारख्या ग्रंथांमध्ये ओजस म्हणजे ऊर्जेचं सर्वात शुद्ध आणि सूक्ष्म स्वरूप सांगितलं आहे.
शुद्ध आणि सूक्ष्म.
हो, याला सूक्ष्म जीवनतेज असंही म्हणतात. ही कोणतीही भौतिक गोष्ट नाही जी तुम्ही मोजू शकाल. ही एक अत्यंत सूक्ष्म ऊर्जा आहे.
एखादं उदाहरण देता येईल?
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर, जसं कच्च्या तेलावर प्रक्रिया करून उच्च प्रतीचं विमान इंधन बनतं, तसंच काम ऊर्जेवर योगिक प्रक्रिया करून ओजस बनतं.
एव्हिएशन फ्युअल. म्हणजे ओजस हे आपल्या सिस्टमचं हाय ऑक्टेन फ्युअल आहे.
एकदम.
आणि याचा अनुभव कसा येतो? म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये ओजस भरपूर आहे हे कसं ओळखायचं?
त्याचे परिणाम शारीरिक, मानसिक आणि ऊर्जा स्तरावर स्पष्ट दिसतात. शारीरिक स्तरावर व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती जबरदस्त असते. ती व्यक्ती लवकर आजारी पडत नाही.
म्हणजे उत्तम आरोग्य.
हो, चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज आणि डोळ्यांत एक चमक असते. मानसिक स्तरावर तिची विचार करण्याची क्षमता, स्मरणशक्ती हे सगळं तीव्र असतं. मन शांत आणि स्थिर असतं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही म्हणालात तसं.
हो, ओजस एक प्रकारचं आध्यात्मिक चुंबकत्व निर्माण करतं. अशा व्यक्तींच्या सहवासात शांत आणि सकारात्मक वाटतं. लोक त्यांच्याकडे नकळतपणे आकर्षित होतात. त्यांचं व्यक्तिमत्व चुंबकीय बनतं.
योगशास्त्रात एक सूत्र आहे, वीर्य शुद्ध झाले की ओज तयार होते. याचा अर्थ बरेच लोक फक्त शारीरिक द्रव म्हणून घेतात. पण
नाही, तो खूप मर्यादित अर्थ झाला. इथे वीर्य या शब्दाचा अर्थ फक्त शारीरिक द्रव नाही, तर जीवन ऊर्जा किंवा एसेन्स ऑफ लाईफ फोर्स असा आहे.
जीवन ऊर्जा.
हो, जेव्हा ही जीवनऊर्जा शुद्ध होते आणि तिचा प्रवाह खालच्या चक्रांकडून वरच्या दिशेने वाहू लागतो, तेव्हा ओजस निर्माण होते. यालाच ऊर्जेचं ऊर्ध्वगमन म्हणतात आणि हे पुन्हा त्याच मुद्द्यावर येतं.
की हा बदल दाबून नाही तर रूपांतरित करून साधला जातो.
अगदी.
तर मग हा प्रवास नक्की कसा होतो?
काम ऊर्जेचं ओजसमध्ये रूपांतर होण्याची काही ठरलेली प्रक्रिया आहे का?
हो आहे. ही एक सजग आणि जाणीवपूर्वक करण्याची प्रक्रिया आहे. स्रोतांमध्ये याचा एक स्पष्ट योगिक क्रम दिला आहे.
कसा?
याची सुरुवात होते मूळ ऊर्जेपासून, म्हणजेच काम ऊर्जेपासून. ही आपली कच्ची ऊर्जा आहे, आपलं रॉ मटेरियल.
आणि मग या रॉ मटेरियलवर पहिली प्रक्रिया कोणती होते?
पहिली प्रक्रिया आहे प्राणिक शुद्धीकरण. यात श्वास आणि जागरूकता म्हणजे प्राणायाम आणि ध्यानाच्या मदतीने या कच्च्या जड ऊर्जेला सूक्ष्म प्राणशक्तीत बदललं जातं.
बरं.
यानंतर येते नाडीशुद्धी. याला तुम्ही आपल्या शरीरातील एनर्जी वायरिंगची साफसफाई म्हणू शकता.
म्हणजे ऊर्जा वाहिन्यांची शुद्धी.
हो, आपल्या शरीरात हजारो ऊर्जा वाहिन्या म्हणजे नाड्या आहेत. जर या वाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असतील तर ऊर्जा पुढे जाऊच शकणार नाही. नाडीशुद्धीमुळे हे मार्ग मोकळे होतात.
म्हणजे आधी ऊर्जेला शुद्ध करायचं, मग तिचा मार्ग मोकळा करायचा आणि यानंतर ओजस तयार होतं.
बरोबर. एकदा का मार्ग मोकळा झाला की ही शुद्ध झालेली ऊर्जा वरच्या दिशेने वाहू लागते आणि मग तिचं ओजसमध्ये रूपांतर होतं.
पण प्रक्रिया इथे थांबत नाही, बरोबर?
नाही. गंमत म्हणजे जेव्हा ओजस मुबलक प्रमाणात तयार होतं तेव्हा त्यातून तेजस निर्माण होतं.
तेजस?
तेजस म्हणजे एक प्रकारची तेजस्विता किंवा आभा, जी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये आणि बोलण्यातून जाणवते.
रेडियन्स,
आणि या संपूर्ण प्रवासाचा अंतिम परिणाम म्हणजे आध्यात्मिक स्थैर्य.
म्हणजे मन छोट्या छोट्या गोष्टींनी विचलित होत नाही.
अजिबात नाही. ते शांत, स्थिर आणि केंद्रित होतं. हा बदल ऑरामध्ये अगदी स्पष्टपणे दिसतो.
कसा?
खालच्या चक्रांमधली अस्वस्थता, जी सततच्या इच्छा आणि वासनांमुळे निर्माण होते, ती कमी होते. हृदयाच्या ठिकाणी एक प्रकारची करुणा आणि शांतता जाणवते आणि कपाळावर म्हणजे आज्ञाचक्राच्या ठिकाणी एक वेगळी चमक दिसू लागते.
हे सगळं ऐकायला खूप अद्भुत वाटतं, पण काही जणांना हे थोडं गूढ वाटू शकतं. याचा आधुनिक मानसशास्त्राशी काही संबंध जोडता येतो का?
नक्कीच जोडता येतो आणि हाच या विषयाचा सर्वात रंजक भाग आहे.
कसा?
ज्याला योग काम ऊर्जा म्हणतो, तीच गोष्ट आधुनिक मानसशास्त्राच्या भाषेत डोपामाइन ड्राईव्ह आहे.
Dopamine drive?
हो, डोपामाइन हे एक न्यूरोट्रान्समीटर आहे, जे आपल्याला प्रेरणा, आनंद आणि बक्षीस मिळाल्याची भावना देतं. जगण्याची, काहीतरी मिळवण्याची, पुढे जाण्याची जी उर्मी आहे ती डोपामाइनमुळेच येते.
म्हणजे लैंगिक इच्छा ही मुळात डोपामाइनमुळे निर्माण होणारी एक शक्तिशाली प्रेरणा आहे.
जर आपण सतत छोट्या छोट्या गोष्टींमधून डोपामाइन मिळवण्याच्या मागे लागलो तर अगदी.
ते व्यसनात बदलतं.
मग ते सोशल मीडियाचं व्यसन असो, खाण्याचं असो किंवा लैंगिक विचारांचं. यालाच आपण एनर्जी लीकेज म्हणालो.
आणि जर त्यावर नियंत्रण मिळवलं तर?
जर त्यावर प्रभुत्व मिळवलं, म्हणजे त्या डोपामाइन ड्राईव्हला एका मोठ्या विधायक ध्येयावर केंद्रित केलं, तर तेच डोपामाइन प्रचंड फोकस, सर्जनशीलता आणि चिकाटी निर्माण करतं.
अच्छा.
जगातल्या महान शास्त्रज्ञांपासून ते यशस्वी उद्योजकांपर्यंत या सगळ्यांमध्ये ही क्षमता असते.
ते आपल्या ऊर्जेला, आपल्या ड्राईव्हला एकाच ठिकाणी केंद्रित करतात. योगाने हेच तत्व हजारो वर्षांपूर्वी ओळखलं होतं.
वा, म्हणजे ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर हे एक शुद्ध ऊर्जा मानसशास्त्र आहे.
हो, काम ऊर्जेचं रूपांतरण म्हणजे या नैसर्गिक डोपामाइन ड्राईव्हवर स्वार होऊन त्याला विधायक, सर्जनशील आणि आध्यात्मिक कामासाठी वापरणे. तर तिचं रूपांतरण करण्याची कला आहे. आणि ओजस ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नाही, ते ऊर्जेच्या रूपांतरणातून मिळणारे एक वैज्ञानिक आणि अनुभवता येणारं फळ आहे.
आणि हे रूपांतरण म्हणजे एक संतुलित प्रभुत्वाची प्रक्रिया आहे, नियंत्रणाची नाही.
अगदी बरोबर. याचा संबंध कंट्रोलपेक्षा जास्त क्लॅरिटीशी आहे.
स्पष्टतेशी?
हो. जेव्हा आपल्याला या ऊर्जेचं स्वरूप आणि तिची कार्यपद्धती समजते, तेव्हा तिच्यावर प्रभुत्व मिळवणं सोपं होतं. त्यामुळे ही चर्चा ऐकताना कोणताही अपराधभाव बाळगण्याची गरज नाही.
हा विषय शरीराचा नाही, हा विषय ऊर्जेचा आहे.
तोपर्यंत आपण गोंधळातच राहू. पण जेव्हा आपण याकडे ऊर्जेच्या दृष्टिकोनातून पाहू, तेव्हा आपल्याला यामागचं विज्ञान आणि त्याचे फायदे समजू लागतील.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. या श्रोत्यांमध्ये एक अत्यंत सुंदर प्रश्न विचारला आहे.
हम्म.
जर ही ऊर्जा एका नवीन जीवाची निर्मिती करू शकते, तर तीच ऊर्जा आपल्या व्यक्तिमत्वाची, आपल्या चेतनेची आणि आपल्या संपूर्ण जीवनाची नवनिर्मिती का करू शकणार नाही?
लक्षात ठेवा, ब्रह्मचर्य म्हणजे दमन नाही, ते पळून जाणं नाही, ते आहे ऊर्जेचं रूपांतर. जेव्हा Sexual Energy वरच्या केंद्रांकडे वाहते, तेव्हा ती ओजस बनते. मन स्थिर होतं, ऑरा मजबूत होते आणि निर्णय स्पष्ट होतात. ही प्रक्रिया एका दिवसात होत नाही, पण एकदा समजली तर आयुष्यभर सोबत राहते. या एपिसोडनंतर फक्त ऐकून थांबू नका, स्वतःच्या ऊर्जेकडे जागरूकपणे पाहायला सुरुवात करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण खोल उतरतोय shadow work and subconscious cleansing, जिथे दडलेले पॅटर्न्स ऊर्जेच्या मुळाशी उलगडले जातील. तोपर्यंत ऊर्जा जपा, जाणीव वाढवा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. ओम शांती.